ही अ, दादरची मुलं आहेत, शारदा आश्रम स्कूलची मुलं आहेत. सन्मान्य राजसाहेबांचा फोन अविनाश जाधव साहेबांना आला, त्यांनी आम्हालाही कॉल केला. माझी पूर्ण टीम, मनसेची पूर्ण टीम आणि इतर पदाधिकारी इथे आलेले आहेत, कारण ही मुलं सं सकाळी आलेली होती आणि ग्रेट एस्केप येथे पिकनिकसाठी आलेली होती, पाण्यामध्ये खेळलेले आहेत, ती ऑलरेडी थकलेली आहेत आणि संध्याकाळी पाच वाजल्यापासून ही ट्रॅफिक जाम झाल्यानंतर ही इथे भुकेसाठी व्याकुळ झालेली होती. मग आमच्यातर्फे त्यांना आता एवढ्या रात्रीच्या वेळेस आम्ही जेवण नाही देऊ शकलो, पण बिस्किट्स आणि पाणी ॲटलिस्ट त्यांना एक अल्पाहार देऊन आम्ही त्यांची पोटाची थोडीशी भूक आणि थोडी थकवा अ, कमी करण्याचा प्रयत्न करतोय. आता रॉयल गार्डन म्हणून रे रेसॉर्ट आहे, आहे तिकडे आम्ही त्यांची सोय केलेली आहे, जेणेकरून त्यांना वॉशरूमला जाण्याचा, कारण लहान मुली आहेत, मुलांच्या बद्दल आपण सोडू शकतो, मुलींना वॉशरूमसाठी प्रॉब्लेम्स होत आहेत, तर तिकडे जाऊन त्यांना एक चांगली सोय आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय.
ते कुठली शाळेचे आहेत आणि मदत किती मुलं आहे?
आमच्या शारदा आश्रम स्कूल आहे, दादरचे आहेत, एकशे पंच्याऐंशी विद्यार्थी आहेत, पण त्याच्याबरोबरही आता काही कॉलेजचे विद्यार्थी आहेत, म्हणजे एकूण चौदा ते सोळा बसेस आहेत. म्हणजे ही ट्रॅफिक सकाळी सहा सात वाजणार तरी होणार नाही. तुम्ही ब-, इथे बघू शकता आजूबाजूलाही सामान्य नागरिक पण आहेत की त्यांची लहान मुलं आहेत, करायचं काय? मग तुम्हाला माहिती आहे स-, शासनाला की तुम्ही ही आपण रोड बंद केले, अशी गैरसोय इथे, इथे एक एक किलोमीटर त्यांनी तशी सोय उपलब्ध करून दिली पाहिजे, दिली पाहिजे होती. बाथरूम, अ, एक इमर्जन्सी बाथरूम त्यांनी ठेवायला पाहिजे होते, जेणेकरून ल-, जिथे जे प्रवासी असतात त्यांना गैरसोय होणार नाही. परंतु फक्त बंद करायचं म्हणून बंद केलेलं आहे, परंतु जे सोयी द्यायला ते शून्य, सरकार याच्यासाठी शून्य झाले आहे. याचा मी पूर्ण माझ्या वतीनं आणि माझ्या पक्षाच्या वतीनं पूर्ण खेद करतोय की अशी गैरसोय. आणि माझ्याकडे जर एक सर होता, ते बोलतात एकतीसव्या माझ्या एकतीस वर्ष मी शिक्षणामध्ये इथे मी काम करत आहे, त्याच्यानंतर सर्वात वर्स्ट अशा हे ही सोय आमची आणि गैरसोय झालेली आहे या सरकारमध्ये.
काय कशी व्यवस्था आहे मुलांची?
मुलं म्हणजे तुम्हाला बोलतो ना, पाऊस पाण्यामध्ये खेळलेली मुलं आहेत आणि त्यांचा थकवा तुम्ही म्हणजे की त्यांना आम्ही थोडंसं मस्करी वगैरे करून त्यांना उत्तेजित करण्याचा प्रयत्न करतोय की जरा त्यांच्या चेहऱ्यावरती आणायचं, त्यांच्या आईवडिलांचे फोन येतात आहेत, आमची मुलं काय करतात आहेत. मला वाटतं ही सकाळी सहा नंतर ही सरकारने याची सोय उपलब्ध करून देणे, स्पेशल ट्रेन असणे गरजेचे होते. ही दादरला मुलं कशी जाणार आहेत? अजून चिंचोटी आहे, इथून त्यांना चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर जायचं आहे, म्हणजे सकाळी दहा अकरा वाजता जातील का मुलं? सकाळी सहा वाजता निघालेली मुलं आहेत, त्यांना चोवीस तासाचा हा कोलंबा या ट्रॅफिकमुळे त्यांना होत आहे, ही गैरसोय होत आहे.
सचिन मोघे साहेबांनी आम्ही प्रफुल्ल दादांनी यांनी फोन केला आम्हाला. आम्हाला अविनाश जाधव साहेबांचा जसा मेसेज आला तसं आम्ही इकडे सगळीजणं पोचलो आहे. तात्काळ इकडे फक्त एवढीच गोष्ट आहे काय, या मुलांना मदत करणं हे फर्स्ट आमची प्रायोरिटी आहे. तर त्याच्यासाठी आम्ही यांच्या माध्यमात मदत करतोय. आम्हाला त्याच्यावरती पहिला फोकस करणं गरजेचं आहे. त्यामुळे जास्त आम्ही काय बोलणं इच्छित नाही आहे, कारण आता फर्स्ट आपलं प्रायोरिटी का आपण त्यांना मदत करणं, त्यासाठी आम्ही त्यांना मदत करतोय.
ह्याच्यावरती आमचे वरिष्ठ आणि आमचे सर्वजण ह्याच्यावरती आंदोलनं झाली आहेत, सगळ्या गोष्टी झाल्या आहेत. आम्ही आम्हाला असं वाटतं दिवाळीच्या अगोदर तरी चांगले दिवस येतील ही आम्ही अपेक्षा ठेवली आहे, कारण आमच्या वरिष्ठांनी ज्या प्रकारे मेहनत घेतली आहे त्यामुळे आम्हाला एवढा विश्वास आहे. फक्त आता एवढीच मदत आहे की ह्या मुलांना पहिलं सुखरूप पोहोचवणं, त्याच्यावरती आमचा पहिला फोकस आहे. तर
आज मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सलग चौथ्या दिवसावर वाहतूक कोंडी आहे आणि या वाहतूक कोंडीचा फा फटका हा शाळकरी मुलांना जास्ती पडत आहे. सहल्या आलेले वसई विभागामध्ये मुलं ही बारे बसेस अडकले होते आणि त्याच्यानंतर आता आम्हाला समजलं की चार बसेस सुद्धा अडकल्यात. मुलं अक्षरशः पाच पाच तास उपाशी आहेत, पाणी नाही, खायला नाही. स्थानिक गावकरी तिकडे पोहोचलेले आहेत. महसूल प्रशासन अजब आहे की महसूल प्रशासनाने फायर ब्रिगेडला कळवलं आणि फायर ब्रिगेडचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी तिकडे पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी सुखरूप बाहेर सुद्धा काढलं. मात्र ज्यांची जबाबदारी आहे वाहतूक शाखेची त्यांचं कुठल्याही प्रकारचं नियोजन मला दिसत नाही. ह्या उल विरुद्ध दिशेने जाणाऱ्या गाड्या ह्या दोन्ही बाजूनी गेल्यानंतर ही वाहतूक जाम झाली. इकडे चालणारे डंपर्स, इकडे चालणारे हेवी व्हेकल्स ह्यांना मात्र वाहतूक कोंडीतून सुटण्याकरिता विरुद्ध दिशेने जाण्यासाठी कशी परवानगी दिली जाते? जर आप फॅमिली जर जात असेल त्याला दहा प्रश्न विचारले जातात, स्थानिक गावातले जात असेल त्यांना दहा प्रश्न विचारले जातात. मग यांचे कोणासोबत लागेबंदी आहेत की जे मोठे व्हेकल का सोडले जातात याचा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. येथील आम्ही एसीपींना सुद्धा तिकडे ससूनगरला थांबले, आम्ही एसीपींना सुद्धा बघितलं. आम्ही एका पत्रकार महोदयांना सांगितलं की तुम्ही संपर्क साधा, त्यांनी समोर फोन केले पण त्यांनी कुठल्याही प्रकारचं रिसिव्ह केलं नाही. पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकारची जबाबदारी घेत नाही. माणसं मरेपर्यंत अक्षरशः वाहतूक कोंडीमध्ये सामना करावा लागतो. दुर्दैव आहे, आज दोन हजार पंचवीस चालू आहे आणि मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर जर अशी वाहतूक कोंडी होत असेल आणि जीव जात असतील तर खरंच प्रशासनाचा निषेध आहे.
आपका नाम क्या है?
मेरा नाम जसीम है, जसीम शेख है. मैं विरार ईस्ट में से यहाँ पे मैं दो बजे से दो बजे से यहाँ पे अभी फंसा हूँ. दो बजे से दोपहर को दो बजे से यहाँ तक आया मैं.
क्या सामान क्या लेके?
अभी मैं घर पे जा रहा हूँ. मैं रहता हूँ मुंबई में वडाली में. अभी मैं खाली जा रहा हूँ तो खाली है, खाली गाड़ी, मतलब मैं घर पे जाने की.
क्या कहना है प्रशासन को, क्या कहना है?
क्या कहना, मुझे मालूम रहता था मैं इधर आता था ही नहीं. आने के टाइम मैं इधर से आया, थाने से आया तो मैं देखा रोड का पूरा काम चालू है, तो अभी कब तक होगा क्या मालूम है. घर से फोन आ रहा है, मैं बोला टेंशन मत लो, मैं वो फंसा हुआ हूँ मैं.
कुछ खाया पिया है क्या?
नहीं ना, वो अभी पानी दिए, पानी पिया, कुछ का यहाँ पे कहाँ मिलेगा खाने के लिए.
पिन गुप्ता.
तो क्या कहेगा, कितने घंटे हो गए वहीं के वही है?
हम लोग तो उधर से निकले हैं पाँच बजे से पालघर से. अभी उधर अपना आगे तो ठीक था, गाड़ी थोड़ा हिल भी रही थी इधर से, तो दो घंटे से हम लोग इधर फंसे, हम लोग दो घंटे से.
किधर जाना है?
ये बोरीवली जाने का.
क्या सामान क्या है सर?
भाजी है, भाजी भी, हाँ भाजी है.
भाजी भाजी सुबह के लिए?
हाँ सुबह के लिए. ये तो मार्केट तीन बजे खुलेगा, हाँ उसमें भी अभी गाड़ी पहुंचेगी तब ना बिकेगा.
पूरा मतलब माल भी सड़ सकता है पूरा.
हाँ, माल भी सर।
अब रोज का है क्या है, हिंदुस्तान है सर, हिंदुस्तान में सब चलता है. गाड़ी राजस्थान से आए, भिवंडी जाएगा.
हाँ, तो अभी कितने घंटे से फंसे हुए?
आठ घंटे हो गए.
आठ घंटे हो गए.
आठ घंटे हो गए.
फिर आठ घंटे में खाना पानी कुछ क्या?
कुछ नहीं है, कोई व्यवस्था नहीं है.
कुछ नहीं है.
ते आम्हाला
अहो, इथे जरा पहिले
अहो, ऐका ऐका, आता फायर ब्रिगेडची गाडी पुढे जाते, मुलं त्याच्यामध्ये चालत जातात, तुम्ही त्यांच्या जोडीला या मागे गाडी.
पाच किलोमीटर आहे हो.
काय करणार काय करणार काय करणार कोणाची?
सोय करा ना मग काय तुम्ही सोय करतायत का? तुम्ही सोय करणार आहेत का? काय पर्याय काय मुलांची? मग जरा थांबा ना, जरा शांतपणे राहा ना.
मग चला हो सर, मुलं कंटाळले आता.
थांबा ना. आम्ही इथून ट्रॅफिक हे करतोय.
तुम्ही चला हो, तुम्ही ट्रॅफिक वाले आहेत ना,
ते हे करा.
त्यांना सोडा.
अरे इधर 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 प्रभाकर.
रॉयल आहे ना,
रॉयल.
बॉयज, आप लोग थोड़ा एडजस्ट करिए बच्चों के साथ.
Yes sir.
जेवढे आहेत तेवढे मुलं उतरले पण पाहिजे.
काउंट करून घ्या, काउंट करून घ्या.
हा पाठवली बस, पाठवले पाठवले त्यांनाच सांगितलं. हा हा कृपया. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर तब्बल तिसऱ्या ते चौथा दिवस आज वाहतूक कोंडी आहे आणि या वाहतूक कोंडीचा सामना सर्वसामान्यांना करावा लागतच आहे, परंतु वसई इथे आलेल्या मुंबईतील सहली यांना मोठा फटका लाग पडलेला आहे. दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी सुद्धा अशा तीन बसेस आम्ही सुखरूप बाहेर काढल्या. आज दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी बारा बसेस एका सहलीच्या होत्या, तसेच चार बसेस अजूनही आहेत अडकलेल्या आहेत. या बारा बसेसला काढण्यामध्ये अग्निशमन दलासोबत समन्वयन करून ह्या बसेसच्या विद्यार्थ्यांना बाहेर काढून रॉयल हिल इकडे जेवण देण्यात आलं. परंतु ह्यावर असलेले जबाबदार ज्यांच्यामुळे ही खरी वाहतूक कोंडी आहे ते वाहतूक प्रशासन मात्र इकडे ठप्प आहेत. इथील ए सी पी वाहतूक शाखेचे कधी आम्हाला दिसले नाही नियोजन करण्याकरिता. विशेष म्हणजे पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर यांनी अध्यादेश काढला होता की अवजड व्हेकल याच्या पुढे आल्या नाही पाहिजेत चिंचोटीच्या पुढे, परंतु अजब आहे की अवजड व्हेकल चिंचोटीच्या पुढे येऊन मोठी वाहतूक कोंडी झाली. ह्या अध्यादेशवर जिल्हाधिकारी जे महोदय आहेत त्यांनी सुद्धा काहीतरी नियोजन करायला पाहिजे होतं. मला असं वाटत नाही का त्यांच्याकडे नियोजन केलं. नुसत्या स्थानिकांच्या जिलेटींनी कशा गाड्या किंवा ह्या बोली बोटी फोडायच्या तेवढंच काम राहिलेलं आहे. स्थानिक भूमिपुत्रांना इकडे जगो का मरो सोडून केलेलं आहे. पोलीस प्रशासन विरुद्ध दिशेने जाणाऱ्या गाड्या ज्या हेवी व्हेकल आहेत त्या मात्र बिनधास्त सोडत होते, पण छोट्या व्हेकल अडवताना दहा प्रश्न विचारले जातात. मोठ्या व्हेकल कुठल्या मनमर्जीने सोडले जाणार आणि यांचं काय लागेबंद आहे ज्यांच्यामुळे वाहतूक कोंडी आहे? आम्हाला स्थानिकांना एवढाच प्रश्न आहे की तुम्हाला मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाचं नियोजन येत नसेल तर तुम्हाला ह्या प्रशासनावर कार्य पद्धती करण्याचा अधिकारच नाही आहे. एकतर तुम्ही येथील वसई सोडून जा, कारण आम्ही आमच्या नियोजन करण्यामध्ये सुखरूप आहोत. तुम्ही मरेपर्यंत वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे, हे दुर्दैव आहे.